महासाहेब म्हणाल्या, शिवबा, कोंढाणा किल्ला मुघलांच्या हाती आहे हे काही बरे नाही. तो किल्ला परत घे. शिवबा विचार करू लागले. तानाजी मालुसरे आणि सूर्याजी आले. ते दोघे म्हणाले, रायबाचे लग्न आहे, रायबाच्या लग्नाला या, तुम्ही दोघेही या. शिवाजी महाराज म्हणाले, मला काही येणे होईना की मला कोंढाण्याच्या कामगिरीवर जायचे आहे. तुम्ही लग्न उरकून घ्या, मी कोंढाण्याच्या कामगिरीवर जातो. तानाजी मालुसरे म्हणाले की आम्ही असताना तुम्ही कोंढाण्याच्या कामगिरीवर कसं काय जायचं? मग आम्ही कशाला? तुम्ही थांबा, आम्ही जातो. शिवाजी महाराज म्हणतात, तुम्ही लग्न रायबाचे उरकून घ्या. तानाजी मालुसरे म्हणतात की आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे. कोंढाण्याचा शूर किल्लेदार उदयभान होता. ते धित्ताड आणि शूर होता.
तानाजी मालुसरे सूर्याजीला म्हणाले की तू कल्याण दरवाजाकून जा, मी पाठीमागून येतो. सूर्याजी जात होते. सूर्याजी निघाले की तानाजी इकून चढायला निघाले. तानाजी दोरीने चढून वरी किल्ल्यावर चढले आणि मावळे दोरीने धरून येऊ लागले. उदयभान आणि मावळ्यामध्ये घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडू लागल्या. तानाजी मालुसरे आणि उदयभानाची जोरात लढाई सुरू झाली. तेव्हा तानाजी मालुसरे आणि उदयभान दोघे पडले. तेव्हा तानाजी मालुसरे रक्ताच्या धारीने धड पटकन पडले, दारातील पडले. सूर्याजी आला. सूर्याजी आला आणि मग म्हणाला, त्याला खूप दुःख झालं. मावळे पळू लागले. तानाजी मालुसरे पडले रक्ताच्या धारीने, तेव्हा मावळे खूप पळू लागले. सूर्याजी जाऊन सूर्याजीने दोरी तोडली. सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप पडला तर तुम्ही भागुबाई सारखे पळताय. एकतर उडी खाऊन मरा, नाहीतर शत्रूशी गडावून उडी टाकून मरा, नाहीतर शत्रूशी लढाई खेळून मरा. मावळे पळत डबल आले आणि लढाई करू लागले आणि कोंढाणा किल्ला समद्यांनी मिळून जिंकला. शिवाजी महाराजांना ही बातमी कळाली तेव्हा त्यांना खूप दुःख झालं. महाराज म्हणतात, गड आला पण माझा सिंह गेला.